शिवम कॉम्प्लेक्स येथे जरीमरी आई यांचे मंदिरानिमित्ताने जो भंडारा आयोजन केला आहे, त्या निमित्ताने इथे जमलेल्या सर्व भक्तांचे मी मनस्व आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या जरीमरी आईच्या नावाने भंडारा अतिशय उत्तम असं महेश मुकादम, गणेश मुकादम, रमेश मुकादम, ज्ञानेश मुकादम यांनी जो अतिशय सुंदर असा कॉम्प्लेक्स उभारला आहे आणि या कॉम्प्लेक्समध्ये अतिशय सुंदर अशी पार्किंग आणि एवढी मोठी जागा, जेणेकरून या कॉम्प्लेक्समधील लोकांना कोणतेही प्रोग्राम म्हणजे कोणतेही प्रोग्राम करण्यासाठी त्यांना कोणती अडचण येऊ नये एवढी मोठी जागा सोडली. त्यामुळे या सर्व जे ज्यांच्या प्रयत्नांची बिल्डिंग बनले त्यांचंही आभार. आणि मला असं बोलायचं, शिवचरोबाच्याबद्दल असं बोलायचं आहे की खरोखर गावामध्ये कोणालाही कोणतेही संकट असो, शिवचरोबा त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहते. मागे जे पण गावामध्ये चाललेले जे परिणाम दुष्परिणाम होते ते कुठेतरी आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करतो. आम्ही ज्या चुकीच्या गोष्टी व्यसनाधीश जे करून चाललेले आहेत त्यांनाही कुठेतरी मार्गस्थ लावतो. भरपूर आमची कामं आहेत शिवचरोबाची. अजून आम्हाला गावामध्ये सुख शांती कशी लाभेल हीच आमचा प्रयत्न असेल. गावामध्ये असणारा मोठा संकट म्हणजे ते स्वतःचं एवढी 105 एकर जमीन असूनसुद्धा स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही आणि त्या डम्पिंग ग्राउंड मिळवण्यासाठी MIDCमध्ये आम्ही वारंवार अर्ज करून वारंवार आम्ही तिथे जाऊन बोलूनसुद्धा ते डम्पिंग ग्राउंड देत नाही. आता आमच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे की आंदोलन. आंदोलनाशिवाय आम्हाला पर्याय नाही, कारण का जे सत्तेमध्ये लोक आहेत तेही आमच्या दादला भुलत नाही आणि आम्हाला खरोखरच गावाला जे लाभलेलं असेल ते डम्पिंग, स्वतःचं डम्पिंग मिळवून द्यायचं आहे. आणि जे लोकसंख्या वाढीमुळे जे घनकचरा असेल, सांडपाण्याचे निवारण असेल, हे कुठंतरी आम्ही त्या शिवचरोबाच्या माध्यमातून सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना जाणीव करून सुद्धा ते करत नाही, म्हणून आम्हाला कुठेतरी आंदोलनाला हे करायला लागतं.
हे आमचा एक परिवार आहे, सोसायटीचा एक परिवार आहे आणि याच्यात सर्व सुखादुःखात सर्व आमचे एक परिवारासारखं राहतो. कोणाच्या घरी काही सुख दुःख झाला तरी आम्ही एकत्र करतो आणि आईच्या कृपा आशीर्वादाने आज 8वं वर्ष आमचा, आम्ही आज नवरात्र उत्सव साजरा करतो आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमचा भंडाऱ्याचं आयोजन असते. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या शिवम कॉम्प्लेक्स सोसायटीचे मेंबर एक परिवार आहेत, ते सर्व सहकार्य करतात. आम्ही हा भंडारा आणि नवरात्र उत्सव साजरा करतो.
ओके.